हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे रथसप्तमी, म्हणजेच हळदी कुंकू. आज शेवटचा दिवस आहे आणि आज माझ्या घरचं हळदी कुंकू आहे. तर छान अशी रांगोळी काढली, छोटीशी रांगोळी काढली, हळदी कुंकू असं नाव टाकलं त्याच्यामध्ये. नंतर घरामध्ये खूप छान तयारी केली. छोटासा पाट म्हणजे चौरंग ठेवला, त्याच्यावरती जी आपली रंगोली मॅट आहे ती टाकली. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचा यूज होतो आणि कधी ना कधी आपल्याला हे डेकोरेशनसाठी लागतं म्हणजे लागतं. तर हे मी माझ्यासाठीच ठेवलं आहे, मी कुणाला दिलं नाही आहे, कारण की मला पण लागतंच ना डेकोरेशनसाठी, म्हणून खूप छान असं मांडणी करून घेतली इथे. आदल्या दिवशीच सगळं घराची स्वच्छता करून ठेवली होती, कारण हळदी कुंकू असतं पण लेडीज येतात ना, तर मग मैत्रिणी घरामध्ये बघतात. आता तोच एक दिवस असतो हळदी कुंकाचा एकमेकीच्या घरी येण्यासाठी, म्हणून म्हटलं घर व्यवस्थित करावं, नीटनेटकं करावं, म्हणून असं व्यवस्थित आवरून आदल्या दिवशीच घेतलं होतं. आणि छोटीशीच रांगोळी काढली इथे मस्त अशी, आणि हळदी कुंकू वगैरे नाव वगैरे देऊन छोटंसं पान जसं मला जमल तसं केलं पटापट, कारण की काय होतं जेव्हा घाई होते ना तेव्हा रांगोळीला बिलकुल वेळ भेटत नाही. सगळ्या गोष्टीला भेटतो पण स्वतःचं आवरायला आणि रांगोळी काढायलाच असा वेगळा असा जास्त वेळ भेटत नाही. मकर संक्रांतीपासून ते आत्ता रथसप्तमीपर्यंत वाण देण्याचं असतं प्रोग्रॅम. त्या दिवसामध्ये आपण दुसरीकडे जातो, म्हणजे दुसऱ्यांच्या घरी किंवा ते आपल्या घरी येतात. त्यावेळेत मग म्हटलं चला खूप घाई होती, शेवटच्या दिवशी करूया. आणि असं झालं ना की माझं पण हळदी कुंकू आणि मम्मीचं पण हळदी कुंकू एकाच दिवशी ठेवलं होतं, तिने पण ठेवलं होतं. तर ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर हे आम्ही वाणासाठी आणलं होतं सुवासिनीला देण्यासाठी. छान असं डबे आहेत, मला खूप जास्त आवडले, युनिक वाटतात जरा. तर दोन कलरमध्ये होत्या ह्या. खरं तर पिवळं आणि हिरवं असं पाहिजे, सॉरी पिवळं आणि रेड असं म्हणजे लाल असं पाहिजे होतं, पण म्हणतात ना पिवळं म्हणजे ह्यावेळेस काहीच घालायचं नव्हतं किंवा परिधान म्हणजे वस्त्र पिवळं हे करायचं नव्हतं. म्हटलं नको मग ते वाणाला पण द्यायला ना पिवळं, म्हणून मी दोन कलरमध्ये घेऊन आले हे.
आणि अशी छान अशी रेडी झाले, मस्त साडी वगैरे नेसले आणि थोडासा हार वगैरे घातला होता. आणि म्हटलं आता चहाचा टाईम झाला आहे, चहाशिवाय तर काही होतच नाही, म्हटलं चहा पिऊया. माझा चहा मी घेतला होता आणि आर्यनचा चहा ठेवला होता. माझा चहा झाल्याच्या नंतरच त्याचा चहा मी त्याच्यामध्ये करते, म्हणजे त्याच्या याच्यामध्ये जो पत्तीचा जास्त अर्क असतो ना तो राहत नाही आणि दूध आणि साखर एवढंच असतं बस. मस्त असा बसून चहा घेतला, छान वाटत होतं, घर क्लीन झालं होतं, मस्त वाटत होतं, फ्रेश वाटत होतं खूप जास्त. अर्धच माझं आवरलं गेलं होतं, म्हणजे नुसती साडी नेसले होते, दागिने घातले होते, आयलायनर लावायचं बाकी होतं आणि हेअरस्टाईल पण बाकी होती. सिम्पलच हेअरस्टाईल करायची आहे मला, जास्त काय हेवी लुक नाही करायचं आहे.
डेकोरेशन कसं झालंय नक्की कमेंट करून सांगा. आणि अशी साडी वगैरे नेसली मी, छान वाटतंय जरा. पिवळ्या कलरची साडी आणि रेड कलरचं ब्लाऊज असं पाहिजे होतं, पण ठीक आहे काही नाही. असं मस्त सगळं रेडी झाले. तर इथं असं हे टाकलंय वेलकमचं दारामध्ये आणि इथे चहाशिवाय काय खरं आहे. पटकन माझा चहा फिनिश करून घेते. चहा पिते तरी लिपस्टिक इकडची तिकडं होत नाही. बांगड्या तर बघितल्या किती मोठ्या घातल्यात. मला बांगड्या फार आवडतात, ग्रीन कलरच्या बांगड्या म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या आणि मध्ये असं थोडंफार वगैरे कॉम्बिनेशन असलं ना खरंच खूप भारी वाटतात. आर्यनचा पण चहा रेडी झालाय, आर्यन पण चहा पिऊन घेईल. तर खूप मोठ्या कपामध्ये खूप थोडा चहा पिते, ते पण घोट घोट. तर अशी रेडी झाली आहे मी. आयलायनर वगैरे बघू शकतो, असं छान आयलायनर वगैरे लावले आणि हे जरा वेगळं हेअरस्टाईल काहीतरी छान वाटतं. आणि केस नेहमीप्रमाणे मोकळे सोडले बाबा, वेणी वगैरे काही घातले नाही आणि अशी मस्त रेडी झाले. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
बस बस बस.
कोणता कलर ते, ग्रीन का रेड?
ग्रीन दे, ग्रीन. रेड कलर खतरनाक राहतो.
पण मला कसा आला काय माहिती बाबा.
कलर खूप छान आहे साडीचा, ब्लाऊज छान आहे तुला.
हा ना?
अभि शिवला का? नवीन आहे ही?
अरे हे दिलेले गिफ्ट दिलेले ते मला.
हा ना, छान, खूप छान.
आज मम्मीच्या इथं बीच का? आजच मम्मीच्या इथं बी छान कलर.
हा. आता उखाणा घे.
हे मला नाही.
मग आता उखाणा पाहिजे ना, वाण घेताय ना.
खरंच येत नाही,
अवघड विषय झाला.
खरंच येत नाही मला.
असं कसं वाण घेतलं मग?
हा, डब्बे में डब्बा, डब्बे में जीरा, रवी मेरा दिल का हीरा.
बाबो, खरंच हिरा आहे.
हा, हिरा आहे बाई, लय खरंच हिरा आहे. मस्त.
ह्या माझ्या मैत्रीण आहे, खूप छान असा उखाणा घेतला त्यांनी आणि आता मम्मीकडे घेऊन चालले मी त्यांना हळदी कुंकासाठी. माझ्या घरी पण हळदी कुंकू होतं आणि मम्मीच्या घरी पण हळदी कुंकू होतं. मग म्हटलं यांना गाडीवर घेऊन जाते मम्मीकडे, कारण की त्यांना घर माहीत नव्हतं आणि मलाही तिच्याकडे हळदी कुंकू घ्यायला जायचं होतं. मग आम्ही दोघीजणी सोबत गेलो मम्मीकडे. नंतर मग राणीताई निघून गेल्या त्यांच्या घरी, त्यांचा मुलगा आला होता त्यांना सोडायला आणि घ्यायला. मग नंतर मग मम्मी पण आली पप्पासोबत, पप्पा पण बसले होते इथे. आणि मम्मीचं हळदी कुंकू झालं, तिला मी हळदी कुंकू वाण दिलं. ती पण आली होती, तिचं पूर्ण हळदी कुंकू संपल्याच्या नंतर उशिरा आली होती जराशी. आणि मग नंतर बाकीच्या बायका पण आल्या होत्या, पण त्यांचा मला व्हिडिओ काय घेता आला नाही, कारण की कसं असतं ना, प्रत्येकाला फोटोशूट तर हवा असतो, पण प्रत्येकाला असं वाटतं की नाही का आम्ही व्हिडिओमध्ये नको यायला, काय आपण काय करतो ते त्यांना माहीत नसतं ना. मग मी म्हटलं नको घेऊया त्यांना, म्हणून नाही घेतलं मी त्यांना व्हिडिओमध्ये. छान झालं मम्मीचं पण हळदी कुंकू, मम्मीच्या घरचं आणि माझ्याही घरचं छान हळदी कुंकू झालं. मग पप्पाचे आणि मम्मीचे जरा फोटो शूट केला, फोटो काढले त्यांचे. नंतर मग आर्यननी पण मग माझे फोटो काढले आणि मी ह्यावेळेस कनी केस मोकळे सोडले होते आणि मला आहे ना हेअरस्टाईलच करू वाटत नव्हती, कारण की खूप जास्त तेलकट आणि असे गुंता झाल्यासारखे केस झालेत. बघूया त्याला आता पुढे काय करता येतंय का. तर बसले होते मी इथं, आर्यन बोलला फोटो काढतो, तर मी त्याला बोलले फोटो नको काढू का, व्हिडिओच काढ, म्हणजे आपल्याला टाकता येतं ना म्हणून असं. आणि फोटो खूप जास्त आहेत ह्या साडीवरती, मग ज्या साडीवर जास्त फोटो असतात ना मला तिकडे जास्त फोटो काढू वाटत नाही. मग त्यांनी पायापासून मस्त असा साडीचं पूर्ण लुक असा मस्त व्हिडिओ घेतला, मस्त व्हिडिओ काढतो तेव्हा आता त्याला सवय झाली आहे, त्याला मला कसं हवं आहे त्याला समजतं म्हणून कसं तो छान काढून देतो मला. तर असे केस मोकळे सोडले होते, पाहताय ना खूप जास्त गुंता झाला आहे. मोठे तर आहेत बरं का, पण मला असं त्याला कसे असं हेअरस्टाईल करणं असा मोठा प्रश्न पडतो, कारण की मला तर मोकळ्या केसामध्येच छान वाटतं. मला असं गुंता होतो तरी पण मी मोकळेच सोडते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक पण करत जा आणि शेअर पण करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.